बिहारच्या विधानसभा निवडणुकांना अजून वर्षभराचा वेळ आहे, मात्र तयारी आत्तापासूनच सुरू आहे. आपली समीकरणं जुळवायला आणि आपापली वोट बँक सिक्युअर करायला बिहारच्या राजकीय पक्षांनी सुरुवात केली आहे. त्यात nitish kumar ही मागे नाहीत. सध्या बिहारमध्ये nitish kumar यांचा जेडीयू आणि भारतीय जनता पक्ष यांचं गठबंधनचं सरकार आहे. nitish kumar यावेळी NDAमध्ये आले ते आता कुठे जाणार नाही असं म्हणतच आधी बाहेर पडलो ती चूक झाली, पण आता परत ती चूक करणार नाही असं nitish kumar म्हणाले होते. मात्र आता पुन्हा एकदा nitish kumar NDA मधून बाहेर पडून आपली झालेली चूक सुधारणार का अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलंय. NDAमध्ये nitish kumar अस्वस्थ असल्याचं बोललं जातंय. त्यांच्या अस्वस्थतेसाठी अमित शहांची २ विधानं कारणीभूत असल्याचंही बोललं जातंय. यातलं एक विधान हे थेट बिहारच्या मुख्यमंत्रीपदाच्या संबंधित होतं, तर दुसरं विधान बिहारमधल्या नितीश कुमारांच्या मोठ्या वोट बँकेला नाराज करणारं होतं. अमित शहांची ही २ विधानं नेमकी आहेत काय? या विधानांमुळे नितीश कुमारांचं राजकारण कसं डॅमेज होऊ शकतं? NDAमध्ये असं काय घडतंय की ज्यामुळे nitish kumar राजकीय भूकंप करतील अशा चर्चा होत आहे आणि त्यांची नाराजी भाजप कशा प्रकारे टॅकल करतंय पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी अमित शहांची ती २ विधानं नेमकी कोणती ज्यामुळं nitish kumar राजकीय भूकंप करणार असल्याच्या चर्चा होत आहे ते बघूया. अमित शहांचं पहिलं विधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. संसदेत बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले की आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली आहे. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मांसाठी स्वर्ग प्राप्त झाला असता. शहांच्या या विधानावरून विरोधकांनी त्यांना चांगलं धारेवर धरलं. त्यामुळं विधान केलेल्या दिवशीच अमित शहांना पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण द्यावं लागलं. यानंतर अमित शहांनी दुसरं विधान 16 डिसेंबरला एका TV कार्यक्रमाच्या मुलाखतीच्या दरम्यान केलं. अमित शहांना प्रश्न विचारण्यात आला होता की पुढच्या वर्षी होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुका देखील नितीश कुमारांच्या नेतृत्वात लढल्या जाणार का? यावर उत्तर देताना शहांनी याबद्दल आम्ही एकत्र बसून ठरवू असं विधान केलं. अमित शहांच्या विधानानंतर nitish kumar यांच्या नाराजीच्या बातम्या येऊ लागल्या. भाजप नितीश कुमारांना हटवण्याचा प्रयत्न करतंय असा मेसेज यावेळी नितीश कुमारांना गेल्याच्या चर्चा सुरू झाल्या. अमित शहांनी वरील विधानं केल्यानंतर अवघ्या 4 दिवसांनी nitish kumar यांची तब्येत बिघडल्याचं बोललं गेलं. त्यांचे सगळे नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले. nitish kumar यांची शांतता आणि त्यानंतर मोठा राजकीय भूकंप हे काही देशाला नवीन नाही. यावेळीही अमित शहांच्या विधानानंतर नितीश कुमारांची शांतता पुढच्या मोठ्या राजकीय वादळाआधीची शांतता तर नाही ना, अशी शंका घेतली जाऊ लागली. आणि या चर्चानंतरच 2-3 दिवसांनीच नितीश कुमारांच्या पक्षाकडून एक पोस्टर सोशल मीडियावर फिरायला लागलं.
जब बात बिहार की हो, नाम सिर्फ nitish kumar का हो, असा या पोस्टरवरचा मजकूर होता. एकीकडं बिहारच्या निवडणुका कोणाच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील याबद्दल निश्चितता नसल्याचं अमित शहांचं विधान, तर दुसरीकडे बिहारचं मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांकडेच राहणार असं सांगणारं जेडीयूचं पोस्टर, यात अर्थातच तफावत दिसून आली. या पोस्टरच्या माध्यमातून नितीश कुमारांनी भाजपला मुख्यमंत्री पदावर त्यांचा ठाम दावा असल्याचा स्पष्ट मेसेज दिल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्रात जेव्हा भाजपला सत्तेत यायचं होतं तेव्हा भाजपने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं. मात्र यावर्षी विधानसभेच्या जास्त जागा जिंकल्यावर मात्र त्यांना डावलून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री पद दिल्याचे आरोप भाजपवर करण्यात आले. बिहारमध्ये nitish kumar यांच्या बाबतीत देखील भाजप हा पॅटर्न राबवणार अशा चर्चा होत आहेत. कारण 2020च्या बिहारच्या निवडणुकीत भाजपला जेडीयूपेक्षा जास्त जागा मिळाल्या होत्या. पण भाजपनं नितीश कुमारांना आधीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केल्यामुळं त्यांना भाजपनं जास्त जागा जिंकूनही मुख्यमंत्री केलं. आता बिहारमध्ये भाजप महाराष्ट्र पॅटर्न राबवेल याच्या चर्चा होत आहेत. कारण बिहार उत्तर भारतातील एकमेव राज्य आहे जिथं भाजपचा आजपर्यंत एकही मुख्यमंत्री झाला नाही. गेल्या वेळी भाजपनं त्याग केला होता. यावेळी भाजप तसा त्याग करेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण बिहारमध्ये भाजप आणि जेडीयू एकमेकांना पूरक आहेत. दोघांनाही एकमेकांची गरज आहे. मात्र जर nitish kumar बाहेर पडले तर यात भाजपचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण लोकसभेत यावर्षी भाजपला आधीच्या 2 टर्मसारखं स्पष्ट बहुमत मिळालं नाही. त्यामुळं NDA मधल्या घटक पक्षांची भाजपला गरज आहे. त्यातही नितीश कुमारांचा जेडीयू पक्ष NDA मधला 12 खासदार असणारा तिसरा मोठा घटक पक्ष आहे. त्यामुळे नितीश कुमारांना नाराज करणं भाजपच्या केंद्रातल्या सत्तेसाठी धोकादायक ठरू शकतं. याआधी देखील भाजपच्या वक्फ सुधारणा विधेयक, UPSC lateral entry यासारख्या निर्णयांवर nitish kumar यांच्या पक्षाची सहमती नव्हती. जेडीयू वक्फ विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याच्या विरोधकांच्या मागणीसोबत होता. आता सत्तेतल्या पक्षांनीच साथ सोडल्यामुळे भाजपला तसं करणं भागही पडलं होतं. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदावरून भाजप त्यांना नाराज करेल का हा देखील प्रश्न आहे. कारण nitish kumar यांनी NDA मधून बाहेर पडायचं ठरवलं तर त्यांच्या मागे इतर नाराजांचाही नंबर लागू शकतो. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्रीपद गेल्यापासून महायुतीमध्ये नाराजच असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं केंद्रातली सत्ता वाचवण्यासाठी भाजपला नितीश कुमारांची गरज आहे. पण nitish kumar यांना वैयक्तिकरित्या सर्वात जास्त चिंता आहे ती शहांनी आंबेडकरांबद्दल केलेल्या विधानाची. त्या विधानावरून नितीश कुमारांचं आजपर्यंतचं महादलितांचं राजकारण डॅमेज होऊ शकतं असं बोललं जातंय. पण अमित शहांनी आंबेडकरांबद्दलचं केलेलं वक्तव्य नितीश कुमारांना कसं डॅमेज करू शकतं? तर यासाठी आपल्याला बिहारच्या लोकसंख्येची आकडेवारी बघावी लागते. बिहारचं राजकारण नेहमीच जातीय समीकरणावर आधारलेलं राहिलंय. बिहारच्या एकूण लोकसंख्येत 19% दलित, 63% OBC तर 15% अप्पर कास्ट आहे. यातील OBC मधील 14% समाज हा यादव समाज आहे, जो आरजेडीच्या लालू प्रसाद यादव यांचा समर्थक आहे. यादव समाजाचं OBC समाजावर वर्चस्व असल्यामुळे साहजिकच ओबीसी समाज लालू प्रसाद यादव यांच्या मागे उभा राहतो. त्यात यादव समाजाला 17% मुस्लिम येऊन मिळतात, त्यामुळे लालूंच्या मागे यादव प्लस मुस्लिम असं समीकरण उभं राहतं. अशा वेळी nitish kumar आधार घेतात महादलितांचा, म्हणजे दलित समाज, ओबीसी समाजातील काही मागासलेल्या जाती अशी मोड बांधून लालूंच्या M+Y राजकारणाला उत्तर देण्याचा प्रयत्न नितीश कुमारांनी केलाय, ज्यात ते आतापर्यंत यशस्वी झाल्याचं बोललं जातं. पण अमित शहांनी केलेलं आंबेडकर यांच्यावरील विधान nitish kumar यांच्या कोर वोट बँकेला म्हणजे महादलितांना हर्ट करू शकतं, कारण याआधीही असं झालेलं आहे. 2016च्या बिहार विधानसभेच्या वेळी सरसंघचालक मोहन भागवतांनी आरक्षणावर चिंतन करण्याची गरज आहे असं विधान केलं होतं. यामुळे दलित समाज भाजपवर नाराज झाला होता आणि त्याने महागठबंधन सरकारला म्हणजे तत्कालीन nitish kumar आणि लालू प्रसाद यांच्या आघाडीला मतं दिल्याचं सांगण्यात येतं. आता nitish kumar भाजपबरोबर युतीमध्ये आहेत. दोघांनी लोकसभा एकत्रित लढून बिहारमधल्या 40 पैकी 29 जागांवर विजय मिळवलाय. लोकसभेच्या वेळी सुद्धा महादलित समाजाने नितीश कुमारांना पाठिंबा दिल्याचं बोललं जातं. पण अमित शहांनी आंबेडकरांवर केलेल्या विधानामुळे महादलित समाज nitish kumar यांच्यापासून दुरावू शकतो असं बोललं जातंय. असं झालं तर नितीश कुमारांची कोर वोट बँक त्यांच्यापासून आरजेडी आणि काँग्रेसकडे जाऊ शकते, याचा तोटा वर्षभरात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बसू शकतो. त्यामुळे nitish kumar भाजपपासून जरा अंतर ठेवूनच असल्याचं बोललं जातंय. अटल बिहारी वाजपेयींच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात देखील एरवी कॅमेरा फ्रेंडली असणारे नितीश या दिवशी मात्र कॅमेरा आणि माईकपासून लांबच राहिले. अर्थात जेडीयूच्या नेत्यांनी त्यांच्या नाराजीच्या बातम्या खोटा असल्याचं सांगितलंय, पण आरजेडीकडून मात्र या बातम्यांना हवा मिळते. नितीश कुमारांना भाजपकडून कंट्रोल केलं जातंय. धोका देणं भाजपच्या डीएनए मध्येच आहे. भाजपकडून नितीश कुमारांना धोका मिळणार असं बोललं जातंय. त्यातच वाजपेयी जयंतीच्या दिवशी भाजप नेते आणि बिहारचे उपमुख्यमंत्री विजय सिंह यांनी बिहारमध्ये भाजप सरकार येणं हीच वाजपेयींसाठी श्रद्धांजली असू शकते असं विधान केलंय. मात्र या विधानामुळे होणारं डॅमेज लक्षात येताच त्यांच्याकडून सारवासारव करण्यात आल्याचं देखील दिसलं. यानंतर भाजपच्या नेत्यांकडून देखील एकंदरच नितीश कुमारांच्या मनधरणीचा प्रयत्न करण्यात आला. काही भाजपच्या नेत्यांनी तर नितीश कुमारच कसे बिहारसाठी योग्य आहेत, कशी त्यांच्यामुळे बिहारची प्रगती झाली आणि आम्ही त्यांच्याच नेतृत्वात निवडणुका लढवणार आहोत हे सांगायला सुरुवात केली. भाजपचे केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी तर नितीश कुमारांना भारतरत्न देण्याची मागणी केली आहे. मात्र यामुळे नितीश कुमारांची नाराजी दूर होणार का हे पाहावं लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? nitish kumar पुन्हा भाजपची साथ सोडू शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.